नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आता समोर येत आहे. होय मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्यासंबंधी एक नवीन माहिती आता आली आहे. त्यामुळे मित्रांनो, या योजनेचा 17वा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे याविषयीची माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, PM किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांनी 31 मार्चच्या पूर्वी eKYC केली नसेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा 17वा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास अडचणी येऊ शकते. याचे कारण असे की 31 मार्च ते 3 एप्रिल या दरम्यान PM किसानचे पोर्टल बंद राहणार आहे. त्यामुळे 4 एप्रिलपासून पुन्हा या योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत eKYC केली नसाल तर eKYC, भूमी अद्ययावत नोंदी आणि आधार लिंक केले नसाल तर लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो, आता बघूया PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे ते. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा शेतकऱ्यांना जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकतो. परंतु याबाबत सध्या तरी कुठेही शासनामार्फत अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. परंतु जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या योजनेचा 17वा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळू शकतो, अशा प्रकारची चर्चा आता सर्वीकडे सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेस याविषयीची अधिकृत घोषणा करण्यात येईल तेव्हा सर्वात पहिल्यांदा माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.